नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना ही शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी चालू केलेली आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळावा व या योजनेची व्याप्ती वाढावी म्हणून वेळोवेळी या योजनेमध्ये शासनाने बदलसुद्धा केले आणि त्यानुसार या योजनेचे आता फॉर्मसुद्धा सुरू आहेत. पण याच दरम्यान या योजनेबाबतच्या काही नवीन बातम्या इथे समाजामध्ये पसरत आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 ऐवजी फक्त 1च रुपया येणार किंवा ज्या ज्या लाडक्या बहिणींनी या योजनेचा अर्ज मराठीत भरला आहे त्यांचा अर्ज बाद होणार किंवा ज्यांना आता नवीन अर्ज करायचा आहे त्यांना तो अर्ज करता येणार का नाही याबाबतच्या बातम्या इथे या योजनेविषयी पसरत होत्या आणि याबाबतचीच नवीन अपडेट आपल्याकडे आलेली आहे. आणि या गोष्टींचं स्पष्टीकरण स्वतः मंत्री महोदय आदिती तटकरे यांनी सुद्धा दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टींमध्ये तथ्य किती आहे, याचं स्पष्टीकरण मंत्री महोदयांनी काय काय दिलेलं आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातल्या काही बातम्या पसरत आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या ज्या महिलांनी या योजनेचा अर्ज मराठीत भरला आहे त्यांचे अर्ज बाद होणार अशी माहिती काही दिवसांपासून पसरत आहे. तर याच्यावर स्पष्टीकरण स्वतः आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत. कृपया कोणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये. म्हणजेच यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की मराठीत जर तुम्ही अर्ज केला असेल या योजनेचा तर तो ग्राह्य धरला जाईल, पात्र महिलांचा अर्ज ग्राह्य धरला जाईल व मराठीतील अर्ज बाद होतील अशा प्रकारचा गैरसमज कोणीही करून घेऊ नये. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेविषयी पसरत आहे ती म्हणजे महिलांच्या बँक खात्यात फक्त 1500 ऐवजी 1च रुपया जमा होणार. तर त्याचंही स्पष्टीकरण स्वतः मंत्री महोदया आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडे 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करणार आहेत. हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल.
तेव्हा या संदर्भात माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला व गैरसमजाला बळी पडू नये असे आवाहन त्यांनी केलेले आहे. म्हणजेच काही पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 ऐवजी 1 रुपया येणार ही गोष्ट खरी आहे, पण हा 1 रुपया जो असेल ती तांत्रिक पडताळणी असेल. म्हणजेच उदाहरणार्थ ज्या पद्धतीने जर आपण एखाद्या व्यक्तीला मोठी अमाऊंट पाठवत असाल कोणत्याही UPIच्या माध्यमातून, गुगल पे असेल, फोनपे असेल, तर ती मोठी अमाऊंट डायरेक्ट न पाठवता आपण पहिल्यांदा फक्त 1 रुपया पाठवून बघतो आणि जर तो आपण ज्या व्यक्तीला पाठवणार आहे त्याला जर व्यवस्थित रिसीव्ह झाला तर त्यानंतरच आपण मोठी अमाऊंट त्या व्यक्तीच्या अकाउंटवर पाठवतो. त्याच पद्धतीने शासनसुद्धा इथे 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज इथे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेले आहेत. तर तांत्रिक पडताळणी म्हणून फक्त काही निवडक पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपये पाठवून पाहणार आहेत आणि ही तांत्रिक पडताळणी जर सक्सेसफुली पूर्ण झाली, यामध्ये कोणतीही अडचण आली नाही तर ठरल्यानुसार 1500 रुपयांचा निधी जो आहे या योजनेअंतर्गत हा सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये शासन जमा करणार आहे. तर याबाबतचा कोणीही गैरसमज करून घेऊ नये, निर्माण करू नये असे आवाहन स्वतः आदिती तटकरे यांनी केलेले आहे. त्याचबरोबर तिसरी व महत्त्वाची update म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी यापूर्वी शासनाने नारी शक्ती दूत ॲप हे तयार केलं होतं व लॉन्च केलं होतं. या ॲपचा वापर करून सर्वजण माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत होते, पण ॲट ए टाईम खूप सारे लोक याच ॲपचा वापर करून फॉर्म भरत असल्यामुळे या ॲपच्या सर्व्हरवर लोड येत होता, त्यामुळे सर्व्हर स्लो होत होतं. सर्व्हर स्लो झाल्यामुळे ॲप स्लो होत होतं, ॲप व्यवस्थित चालत नव्हतं, कधी OTP येत नव्हता, कधी डॉक्युमेंट अपलोड होत नव्हते, कधी ॲप स्वतः खूप स्लो होत होतं. त्यामुळे महिलांना फॉर्म भरण्यासाठी खूप साऱ्या अडचणी येत होत्या आणि त्यामुळे महिलांचे फॉर्म इथे भरले जात नव्हते. आता हीच बाब लक्षात घेऊन शासनाने माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन वेबसाईट सुरू केलेली आहे. महिलांना आता हा जो फॉर्म आहे तो घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने फास्ट भरता येणार आहे या वेबसाईटचा वापर करून. www.ladkibahin.maharashtra.gov.in ही नवीन वेबसाईट शासनाने चालू केलेली आहे आणि याच वेबसाईटचा वापर करून आता सर्व महिला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सविस्तर अगदी सहजरित्या फास्ट पद्धतीने घर बसल्या फॉर्म भरू शकतील. तर ही होती तिसरी महत्त्वाची update. अशा या 3 update होत्या माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या. या अपडेट्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.